सांगली जिल्हा शिवसेना बांधकाम कामगार सेना जिल्हा प्रमुख माननीय शरद यमगर व माननीय परशुराम बनसोडे, तालुका प्रमुख मिरज यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक आठ मे दोन हजार पंचवीस रोजी खटाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली इथं बांधकाम कामगार सेना या शाखेचं उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी माननीय विजय कांबळे यांना शाखा प्रमुख या पदाची जबाबदारी देण्यात आली. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. जिल्हा प्रमुख माननीय शरद यमगर म्हणाले, शिवसेना आणि कामगार यांचं अतूट नातं आहे. मराठी माणूस आणि कामगारांच्या ज्वलंत प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम शिवसेनेनं सातत्यानं केलंय. यावेळी बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या योजनेविषयी सर्व माहिती दिली व बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या या योजनांच्या हक्कासाठी सर्वतोपरी पद्धतीनं लढण्याचं आश्वासन दिले. येत्या काही काळात बांधकाम कामगार सेनेच्या शाखा गावागावात काढून प्रत्येक विभागातील अधिकारी यांच्याकडून होणारी जनतेची अवहेलना समजावून घेऊन शिवसेना स्टाईल पद्धतीनं काम करण्याचं आवाहन केले. शाखेचे उद्घाटन आजचे प्रमुख म्हणून पाहुणे सहकारी मित्र शिवसेना पक्षाचे मिरज विधानसभा प्रमुख माननीय समीर लालबेग यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माननीय समीर लालबेग यांनी शिवसेना बांधकाम कामगार सेना जिल्हा प्रमुख तसेच सर्व पदाधिकारी यांच्या कामाचं कौतुकास्पद पद्धतीनं मनोगत व्यक्त केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कायम सोबत काम करून कशा प्रकारे शिवसेना संघटना सांगली जिल्ह्यामध्ये वाढेल यासाठी लागेल ते मार्गदर्शन करण्याची ग्वाही दिली. सोबतच आज बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या घरोपयोगी भांडी साहित्याची शिबिर पण यशस्वीरित्या पार पडली. यावेळी आमचे सहकारी मित्र अण्णासाहेब देशमुख, जिल्हा प्रमुख राष्ट्रीय कर्मचारी सेना, विक्रम चव्हाण ओबीसी जिल्हा प्रमुख यांनी शिवसेना संघटना वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे यावर मनोगत व्यक्त केले आणि बांधकाम कामगार सेनेच्या या शाखेचे तसेच आजच्या शिबिराचं भरभरून कौतुक करत शुभेच्छा दिल्या. यावेळी मिरज तालुक्यातील बांधकाम कामगार सेनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच ओबीसी उपजिल्हा प्रमुख शशिकांत यमगर, ओबीसी सचिव विजय माळी तसेच खटावमधील सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संघटनेचे धडाडीचे मिरज तालुका प्रमुख परशुराम बनसोडे यांनी सर्व मान्यवर तसेच ग्रामस्थ यांचे आभार मानले व गावात शिवसेना पक्षाची आज पहिली मोट बांधली गेली आहे. कायम शिवसेना ही ग्रामस्थ आणि ग्रामपंचायत यामधील एक मजबूत दुवा राहील असं आश्वासन दिले.
मिरज विधानसभेतील खटाव या गावी बांधकाम कामगार संघटनेच्या मार्फत या ठिकाणी शाखा उद्घाटन बांधकाम कामगारांचं घेतलं गेलेलं आहे. सदरची शाखा आज या ठिकाणी काढलेली आहे. ही शाखा काढत असताना आमचे तालुका तालुका अध्यक्ष जे आहेत परशुराम यांनी या ठिकाणी ती शाखा उघडलेली आहे. सदर शाखेच्या माध्यमातून अनेक या ठिकाणी कामं होणार आहेत. ही फक्त बांधकाम कामगार संघटनेची शाखा नसून ही शिवसेनेची शाखा आहे. या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंच्या संकल्पनेतून ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या माध्यमातून या अशा शाखेंचं जाळं या महाराष्ट्रामध्ये विणलं गेलेलं आहे आणि जगाच्या पाठीवर शिवसेने एवढी मोठी शाखा कुठंच नाही. शिवसेनेच्या शाखेचा एक उद्देश आहे की ज्या वेळेला हा नगरसेवक जी कामं करू शकतोय तीच कामं हा या ठिकाणचा शाखा प्रमुख करायचा असतो आणि त्या ठिकाणी या जनतेला न्याय द्यायचा असतं. त्यांची कामं जी आहेत ते घरोघरी जाऊन त्या ठिकाणी त्यांची कामं विचारून ती कामं मार्गी लावण्याचं काम हा शाखा प्रमुख करत असतो. त्यासाठी ही शाखा या ठिकाणी काढली गेलेली आहे. या शाखेचं शाखा प्रमुखांना आणि या सर्वच या शाखेला जे काढण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केलाय त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि एवढेच या निमित्ताने या ठिकाणी नमूद करतो.
Preview.